किरकोळ वादातून तिघांवर जीव हल्ला करण्यात आल्याची घटना रविवारी रात्री अंबरनाथ पूर्वेच्या बारकुपाडा परिसरात घडली आहे किराणा दुकानदार गणेश सूर्यवंशी यांनी दारूच्या नशेत असलेल्या ग्राहकाला इतर वस्तूंना हात लावू नको असे सांगितल्याने दोघांमध्ये वाद झालाय मात्र त्यानंतर नशेत असलेल्या व्यक्ती जितेंद्र मिरगे याने रविवारी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान दुकानदार गणेश यांच्या घरी जाऊन शिवीगाळ केली मात्र यावेळी त्याच्यासोबत त्याची दोन मुले गणेश आणि अलोक यांनी मिळून गणेश सूर्यवंशी यांच्यावर चाकूने वार केलेत भावाचा ओरडण्याचा आवाज ऐकून गणेश यांचा भाऊ मुकेश धावत आला तर त्याच्या पोटात धारदार चाकू खुपसण्यात आला त्याचवेळी गणेश यांचे वडील तुकाराम सूर्यवंशी हे मध्ये आल्याने त्यांच्यावर देखील चाकूने वार करण्यात आले या जीवघेण्या हल हल्ल्यात गणेश यांच्या चेहऱ्यावर हातावर आणि पायावर चाकूचे वार झाले तर त्यांचा भाऊ मुकेश याच्या पोटात चाकू खूप असल्याने त्याची प्रकृती चिंताजनक आहे सध्या सायन रुग्णालयात मुकेश हे मृत्यूशी झुंज देत आहेत तर त्यांचे वडील तुकाराम सूर्यवंशी हे देखील या जीवघेण्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती जखमी दुकानदार गणेश सूर्यवंशी यांनी दिली आहे तर या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्याचा प्रयत्न करण्यात आल्याने गुन्हा दाखल करण्यात आला तर तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे या आरोपींना असता त्यांना तारखेपर्यंतची कोठडी आली आहे मी दुकानावर थांबलो होतो तर दुकानात मी असताना ते आले जितेंद्र नावाचे ते आले दारू वगैरे पिलेले होते फुल तर ते येऊन आपलं दुकानात काही म्हणजे भरण्या वगैरे उतलत होते काय करत होते त्यांना बोललो बाबा असं करू नका तुम्ही तुम्ही जा पिलेले तुम्ही घरी जा असं सांगितलं त्याच्यानंतर ते, ते बोलतात शिवीगाळ करायला लागले मला असं असतं का तुम्ही डायरेक्ट असं बोलता तसं बोलता मग शिवीगाळी करायला लागले मला भरणे वगैरे फेकून मारली मग मी सांगितलं नंतर माझी आई आली आईनेही समजावून सांगितलं बाबा जा तू सकाळी आहे मग त्याला त्या गोष्टीचा राग आला मग तो जाऊन आपल्या दोन तासांनी आला सामान वगैरे हो सगळं घेऊनच आले ते मुलांसोबत चाकू वगैरे हो तिघांच्या हातात चाकू होता येऊन पहिलं माझ्यावरती वार केले मग मी खाली पडल्यानंतर माझा भाऊ आला आतमधून घरातनं तर ते भावालाही पोटात डायरेक्ट चाकू टाकला त्यांनी मग तिकडून वडीलही बाहेर होते वडीलही पळत आले तर वडिलांनाही चाकू टाकला या तिघांनी आता माझा भाऊ आहे सायन हॉस्पिटलला वडील आहेत कलवाला आपलं छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आहे तिथं वडील आहेत भावाची प्रकृती गंभीर आहे हा त्याला दोन ऑपरेशन झालेले आहेत तरीही अजून डॉक्टर सांगतात की अजून ऑपरेशन करायला लागल जास्त म्हणजे हे सिरियस आहे त्याची तब्येत भावाची पोलीस कम्प्लीट केली आहे आम्ही पोलिसांनी सध्या तरी आतमध्येच आहेत ते बाकीचं आम्हाला काय अजून माहिती नाही तीन जण आहेत गणेश नाव आहे एकाचं आणि एकाचं जितेंद्र आहे आणि एकाचा आलोक आहे जण आहेत अशी आमची एवढीच मागणी आहे की त्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करण्यात यावी त्यांना कारण ते मुलं ही वीस एकवीस वर्षाची मुलं आहेत त्यांची ह्या वयात एवढी डेअरिंग होते डायरेक्ट येऊन ते चॉक चाकूनी वार करतात भाडूत रेते इथं राहायला भाड्याने राहतात ते आम्ही स्वतःचा रूम आहे आम्ही वीस वर्ष झाले इथं राहतो पण एवढं कोण अजूनपर्यंत आम्ही बघितलं नाही आणि कोणी असं केलं नाही आमच्यासोबत हे ह्या मुलांची एवढी डेअरिंग कशी होती नाही अगोदर काहीच वा आमचे वाद वगैरे काही नव्हते तो त्या दिवशी जास्त दारू पिलेला होता त्याच्यामुळं हा वाद झाला आणि त्यांनी स्वतः पिलेला हाय तर हाय मुलांनाही डायरेक्ट चाकू वगैरे देऊन इकडे घेऊन आला होतो त्यांच्या हातात